नमस्कार, मी शारगंधा चंद्रकांत मगदूम. अ, संदीप कवाडे सरांनी आमचा Ethics चा सब्जेक्ट घेतला होता. अ, सरांनी आम्हाला केस स्टडीच्या माध्यमातून आमचं आन्सर रायटिंग घेतलेलं, जेणेकरून आमचं केस स्टडीचा पार्ट जो आहे Ethics मधला आमचा सगळ्यात जास्त स्कोरिंग आहे, तो पार्ट पक्का झाला. त्यासोबतच ज्या वेळेला अ, आम्हाला मराठीमध्ये प्रॉब्लेम येत होता Ethics च्या शब्दांसाठी, कारण मराठीमध्ये कोणताच स्रोत उपलब्ध नाही आहे Ethics साठी, तर सरांनी प्रत्येक शब्दाचं ट्रान्सलेशन करून आम्हाला एक्सप्लेन करून व्यवस्थित शिकवलं. त्यामुळे आमचा Ethics चा पार्ट परफेक्ट झाला.
युपीएससी मध्ये Ethics हा विषय महत्वाचा. सरांनी दिलेल्या नोट्सच्या आधारे आम्हाला म- अ, मराठीमध्ये मटेरियल अवेलेबल झाले असून Ethics चे विविध शास्त्रज्ञ असतील, अ, तंत्रज्ञ असतील, त्यांच्याबद्दलची माहिती, Ethics मधील विविध कन्सेप्ट असतील, त्यांच्या यांच्याबद्दलच्या नोट्स आम्हाला व्यवस्थितरित्या सरांच्या नोट्स मधून मिळालेल्या आहेत आणि सरांचे मार्गदर्शन नक्कीच आम्हाला Ethics मध्ये चांगला स्कोर करण्यासाठी मदतशीर.
युपीएससीच्या एक्झाम मध्ये मेन्सला जर सगळे स्कोरिंग सब्जेक्ट असेल तर तो Ethics आहे आणि Ethics अंडरस्टँडिंग करण्यासाठी मला संदीप सरांनी खूप अं, मदत केली. जे थिअरीचा पार्ट आहे, जे आन्सर रायटिंगला उपयोग आहे, त्यामध्ये की वर्ड्स कसे अंडरस्टँड करायचे, कसे कीवर्ड्स लिहायचे आन्सर रायटिंग मध्ये, ते इम्पॉर्टंट जे भाग आहे ज्यामुळे स्कोरिंग होते, ते आम्हाला त्यांनी गायडन्स दिला. त्याच्यानंतर करंट अफेअर्स हा एक असा महत्वाचा भाग आहे जो आन्सर रायटिंग मध्ये किंवा त्यावरती खूप प्रश्न येतात Ethics ला लिंक करून, पण ते अंडरस्टँडिंग करण्यासाठी आम्हाला सरांनी खूप गायडन्स दिला. आणि थिंकर्स जे क्रिटिकल पार्ट आहे, जे अंडरस्टँडिंग होत नाही लगेच, ते सिम्पल मध्ये अंडरस्टँडिंग करण्यामध्ये गायडन्स सरांनी खूप केली.
अ, माझं नाव सुयोग बालाजी बोरडे. मी U P S C twenty twenty six साठी प्रिपेअर करतोय. साठी अटेंड केलेले. अ, सरांचं लेक्चर देण्याची पद्धत थोडी युनिक आहे. सर शिकवतात तर चांगलंच, पण डाऊट सॉल्विंगसाठी सरांनी स्पेशल आम्हाला लेक्चरसाठी जर दुसऱ्या दिवशी लेक्चर असेल त्याचा अर्धा तास फक्त आमचे डाऊट सॉल्व्ह करायचे सर. आणि जर एखाद्या आमचं लेक्चर जर सुटलं तर स्पेशल लेक्चर पण अरेंज करायचे. Ethics रिलेटेड जेवढे पण डाऊट्स आहेत ते सरांनी सगळे सॉल्व्ह करून घेतले. आणि सरांची अशी स्पेशालिटी टाईप आहे सरांची, जसं की आन्सर रायटिंग आहे, ते सर खूप चांगल्या पद्धतीने सांगतात. त्या- त्यामुळे आमचे मार्क इम्प्रूव्ह आणि थोड्याशा चुका आहेत त्या पण करेक्ट करून घेतल्या सरांनी. त्यामध्ये.
माझं नाव तनिष्का प्रशांत मवाळ. संदीप सरांनी आम्हाला खूप चांगला गायडन्स दिलेला आहे. नोट्स मेकिंग स्ट्रॅटेजीमध्ये पण खूप हेल्प केलेली आहे. असं एकदम सिम्प्लिफाईड वे मध्ये त्यांनी आम्हाला नोट्स बनवण्यास शिकवलं आहे, जे आपल्याला UPSC preparation मध्ये खूप मदतीची पडते. आणि रिअल लाईफ केस स्टडी पण आपल्याला कशी यूज करायचे आन्सर रायटिंग मध्ये ते पण आम्हाला सिम्पल वेने सांगितलेलं आहे. आणि जे मराठी मीडियमचे मुलं होते त्यांना सुद्धा एकदम ट्रान्सलेट करून त्यांनी सिम्प्लिफाईड नोट्स त्यांनी प्रोव्हाइड केले होते.
माझं नाव आदित्य रामदास बुधावले. स- दोन वर्ष झालं मी मराठीतून अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना मला मराठीतून नोट्स मिळत नव्हत्या. मला जे संदीप सरांसोबत अ, भेट झाली, मला मराठीतून नोट्सही भेटल्या. त्याचे प- पूर्ण एक्झाम्पल्स आणि हे इंटरलिंकेज करायचं त्यांनी शिकवलं आणि रायटिंगला मला तपासून देण्यास सहकार्य केलं. आन्सर रायटिंगमध्ये आणि केस स्टडीमध्ये कसं एक्झाम्पल करायचं, इंटरलिंकिंग करायचं, एक्झाम्पल कसं सेट करायचं, त्याच्यामध्ये पूर्ण आन्सर रायटिंगचा स्ट्रक्चर कसं असायला पाहिजे हे त्यांनी शिकवलं मला. आणि आन्सर रायटिंगमध्ये असताना केस स्टडीचे बॉक्समध्ये कसं ऍड करायचं शिकवलं. त्यांची माझ्या प्रिपरेशनमध्ये खूप मदत होत आहे आता. Thank you.